Guys, welcome to another vlog. आणि आता आमच्याकडे खूप पाऊस झालेला आहे. तुम्हाला मी पाऊस दाखवतो. हे बघा, इथं अशी दरवाजा उघडला का? हे बघा, हे बघा, इकडं बोरीच्या झाडाचा फाटा पडलेला आहे. मग शिकत तेजसला आणि आजूला मम्मी हाकलून दिलं होतं घराच्या बाहेर. नानीला खूप लोड आलेला आहे. What is this guys? आमच्या गाई पण खूप जोडलेल्या आहे पावसा पाण्याने. आमच्या गाईंना पण खूप वारा लागत आहे पावसामुळे आणि पाऊस पण लागत आहे. हे बघा, इथून पाण्याचा नळ चालू झालेला आहे. जस्ट गाडी इकडं होती, इकडं आणून लावली. हे बघा, इथं पण खूप पाणी साचलेलं आहे. गोठ्याकडे पण खूप असा कचरा झालेला आहे. खाली पाटे पण टोचत आहे. बघा, तिथं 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 ते आम्ही मोसंबीचे झाडं लावलेले होते, ते झाडांवर खूप मोठा परिणाम झालेला आहे. काट्या वगैरे पडलेल्या आहेत. आणि त्या तिकडं पण झाडाच्या फांद्या डायरेक्ट बोरटीचे झाडं पडलेले आहे. बघा, झाडं बघा, खूप पाणी असं साचलेलं आहे इकडं. आणि एकदम आता तुम्हाला इकडचं पण मी वातावरण दाखवते. बघा, गाया गाईंचा आता टाइम झालेला आहे. गाई कशा हरडू राहिल्या, त्यांच्या गव्हाणीत पूर्ण पाणी साचलेलं. आणि इकडं पण खूप झालेलं आहे, पाणी साचलेलं आहे. इकडं बघा, खूप असा पाऊस चालू झालेला आहे इकडं. हे बघा, इथून सुद्धा पाणी वाहत आहे. हे बघा गाईज, इकडं मेन मेन सिस्टीम इकडं झालेली सगळी. डॉलर आला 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 डॉलर. हे बघा, इकडं पण इकडं पण खूप आहे ना झाडं वगैरे पडलेले. हे बघा, तिथं तिथे एक झाड पडलेलं आहे बोरीचं, म्हणजे काठीचं झाड आहे. हे बघा, इथं केवढं मोठं बोरीचं झाड पडलेलं आहे, बोरीच्या झाडाचा फाटा. हे बघा, you see this guy, number one bullshit. हे बघा, इथं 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 इथून तुटलं, इथं पडलं. आता इथं आम्ही मोसंबीचे झाडं लावलेले, संत्र्याचे. याच्या खाली एक झाड दबलेलं आहे, तिकडचं झाड फायनली वाचलेलं आहे. आणि हा फाटा, हा जो फाटा आहे तो बाहेर काढायला खूप मुश्किल आहे. एवढ्या पावसा पाण्याचं चिखलाचं ओढायचं, ते झाड पण तुटलं नाही पाहिजे.
इकडं हे छोटे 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 कोंबडीचे पिल्लं इथं उभे, त्यांना आतमध्ये त्यांच्या घरात जायला जागा नाही आहे. आणि आम्ही ते सध्या तेच नियोजन बघतोय त्यांना आतमध्ये कसं जाता येईल, पण ते काय जागा भेटन त्यांना. हे बघा तुम्हाला तुम्हाला मी आज आमच्या गोठ्यातलं वातावरण दाखवतो. इकडे नवीन जे कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याचं अजून थोडंसं काम बाकी आहे, त्याच्यामध्ये पण खूप पाणी साचलेलं आहे. बघा बघा गेट पण पडलेलं आहे. I think हा वाऱ्यानेच पडला वाटतं गेट. आणि हे बघा डॉलरला असं म्हटलं की खूप मजा, अशा पावसाच्या वातावरणात आणि अशा गोंधळाच्या वातावरणात त्याला खूप मजा येते. खूप भरलेलं आहे पा मातीने, तिकडे पण खूप पाणी साचलेलं आहे. अजून अजून नुसता पळत हिंडतोय, अजून तो खूप मज्जा येणार आहे ज्यावेळेस ते काम करायचं नाही. ठीक आहे गाईज, हे बघा आता डॉलर सारखा येड्यात काढून राहिला, आम्हाला सारखं कामच बघून देऊन राहिला. आता कुरड घेऊन आलेलो मी. आणि हे बघा फायनली हे झाड तोडायचे, इथलं मोकळं करायचं कोंबड्यांना मध्ये जाण्यासाठी. आणि त्यात एवढं मी झाड तोडणार आहे एकदम दमादमाने.
तिकडे कुठे ह्या एक झाडात तोडा बघा, तिकडूनच चालला इकडून
इथं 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 तोडितो
वा वाटतं नाही यायचं आपल्याला.
ते वडू बरोबर, इथं तोडितो, एक एक मोकळी करतो फाटी, मग ते थोडं निम्मा निम्मा तोडू. इथं झालेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी आमच्याकडे ते इथं आलेले आहे. आणि त्यांची आणि महत्त्वाची मीटिंग चाललेली आहे घरच्यांसोबत, आजीसोबत. तर हे बघा तुम्हाला मी दाखवतो,
आलो जे पाऊस वाढा मग नाही इडा बसलो रोशन.
हे बघा हे आमच्या ह्या जो बोरीचा झाडाचा फाटा पडलेला आहे त्याचा पंचनामा करणार आहे. हे बघा इथं इथून पडलेला आहे इथं. फायनली हे झाड तोडून झालेलं आहे. आणि हे जे संत्र्याचं झाड आहे, हे जे संत्र्याचं झाड आहे ते वाचलेलं असं तरी वाटतं त्याला वाचवलेलं आहे, पण इथं जे जे खड्डं पडलेलं आहे बघू आता ते ट्राय करू कसं वाचतंय, कळलं अजून दोन चार आठ दहा दिवसात कळेल की वाचलंय म्हणून ते. फायनली पाऊस वगैरे सगळं बंद होऊन सगळं नियोजन ओके करून आम्ही आता निवांत बसलेलो आहे बघा.